नमस्कार मित्रांनो, कसं आहे आहात? आज आपण बघणार आहोत लोकशाही म्हणजे काय आणि लोकशाही का हवी. मित्रांनो, लोकशाहीचे अनेक फायदे आहेत. लोकशाहीमुळे आपल्याला बोलता येते, आपले मत मांडता येते. तसेच आपण लोकशाहीमध्ये आपला देश, आपले राज्य स्वतः चालवू शकतो. आपण कोणत्याही परकीय स्वातंत्र्यात नसतो. असेच आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये की लोकशाहीचे आणखी काही फायदे आहेत, तसेच लोकशाहीचे काही तोटा आहेत, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लोकशाही ही राजकीय समानता, सहभाग आणि मानवी हक्कांचे संरक्षण या तत्त्वांवर मुख्यतः आधारित आहे. लोकशाही का हवी याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे लोकशाही वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण करते. आपल्याला लोकशाहीची आवश्यकता असण्याचे एक प्राथमिक कारण म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही लोकशाहीवर असते. लोकशाहीमध्ये सामान्यतः अभिव्यक्ती स्वातंत्र्य, प्रेस, असेंब्ली, धर्म यासह अनेक नागरी स्वातंत्र्याचा समावेश होतो. ही स्वातंत्र्ये जिवंत नागरी समाजाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, ज्यामुळे व्यक्तींच्या दडपशाहीच्या भीतीशिवाय आपण आपली मते मांडू शकतो, तसेच हुकुमशाही शासनाविरुद्ध आपला आवाज उठवू शकतो, मतभेद मांडू शकतो. तसेच लोकशाहीमध्ये शांततापूर्व संघर्ष होत असतात. कायदेशीर मार्गाद्वारे अनेक तक्रारींचे तसेच विरोधाचे निवारण करण्याची क्षमता ही लोकशाहीमध्ये असते. त्यामुळे वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण करण्यासाठी लोकशाही शासनव्यवस्था असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच लोकशाही ही समाजात समानता आणि सामाजिक न्यायाला प्रोत्साहन देते. या देशात, या जगात लोकशाहीमुळे सर्व मानव हे समान आहेत याची भावना अनेक लोकांच्या तयार करते व तसे कायदे निर्माण करते. हे लोकशाही हे उपेक्षित आणि वंचित घटकांना त्यांच्या चिंता व्यक्त करण्यासाठी धोरणनिर्मिती व प्रभाव टाकण्याची यंत्रणा प्रदान करते. लोकशाहीमध्ये अल्पसंख्याकांच्या हक्कांचे संरक्षण होते. तसेच जे वंचित घटक आहेत त्यांच्या वृद्धीसाठी, त्यांच्या विकासासाठी लोकशाही सरकारे अनेक पावले टाकतात. या सर्व नागरिकांसाठी आरोग्य सेवा निश्चित करणे या उद्देशाचे धोरणसुद्धा लोकशाही सरकार आणते. सर्वसमावेशकता हे लोकशाही सरकारचे एक उद्दिष्ट असते, ज्याने लोकशाही सरकारे बहुतेकदा गरिबी कमी करणे, शैक्षणिक सुधार करणे, सर्व नागरिकांना आरोग्यसेवा पुरवणे असे अनेक धोरणे अंमलात आणते, जिथे वंश, लिंग, सामाजिक आर्थिक स्थिती, इतर या सर्व भेदभाव करणाऱ्या गोष्टींच्या कोणतेही थार नसते. लोकशाहीमुळे आर्थिक विकासाला चालना मिळते. तर लोकशाहीमुळे अनेक स्थिर सरकारे येतात. तसेच आर्थिक वाढीसाठी अनुकूल व स्थिर वातावरण तयार करते. त्यामुळे अनेक परराजकीय किंवा परदेशीय गुंतवणूक ही आपल्या देशात येते व आपल्या येथील तरुणांना रोजगार व नवीन नवीन गोष्टींची, नवीन नवीन व्यवसायाची संधी मिळते. या व्यतिरिक्त भ्रष्टाचार कमी होते. तसेच जे सर्व देशाचे संसाधनं आहेत त्यांचे योग्य व्यवस्थापन होऊन भ्रष्टाचार त्यामधून कमी होतो व यामुळे देशाची आर्थिक स्थिरता वाढते व देशाच्या आर्थिक वाढीस पुढे लोकशाहीमुळे योगदान चांगल्या रीतीने मिळते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सामाजिक स्थैर्याचा. आपण अनेकदा बघत असतो, ज्या ज्या देशात हुकुमशाही आहे त्या देशामध्ये देशांतर्गत कलह होत असतात, देशांतर्गत युद्ध होत असतात, तसेच दोन राज्यांमध्ये टोकाचे वादविवाद होत असतात. पण लोकशाहीमुळे सामाजिक स्थिरता राखली जाते. लोकशाहीमध्ये जे काही तक्रार आहे, जे काही वादविवाद आहेत ते एकदम कायदेशीर पद्धतीने सोडवले जातात. जसे की अजून लोकशाहीमध्ये हे दरवर्षी ठराविक काळाने दर 5 वर्षानंतर निवडणुका होत असतात आणि ह्या निवडणुका ह्या मुक्त, नियमित आणि निष्पक्ष पद्धतीने निवडणूक आयोगानुसार त्या होत असतात. त्यामुळे एक उत्साहाचे व भीती भयमुक्त वातावरण हे या देशात राहते. त्यामुळे सामाजिक स्थैर्य निर्माण होते. या लोकशाहीमध्ये सर्व धर्मांना, सर्व जातींना समान न्याय असल्यामुळे सामाजिक समता राखली जाते व सामाजिक स्थिरता येथे होते. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येक संस्थेला स्वतःचे अधिकार असतात. लोकशाहीमध्ये असणाऱ्या न्यायपालिकेमुळे तसेच मुक्त पत्रकारितेमुळे सरकारवर अनेक बंधने लागू शकतात व या बंधनामुळे सरकारला कोणतेही लोकशाहीविरोधी काम करता येत नाही. आणि लोकशाहीचे सगळ्यात महत्त्वाचे काम व सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे सर्वांचे ऐकले जाते. सामाजिक तणाव येथे कमी असतो. सर्व समुदाय येथे सुखाने शांतीने राहत असतात. यामुळे माणसाचा सामाजिक आर्थिक विकास होण्यास येथे मदत करते. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.